कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय का नाही? हे बघा, अरे बाप, पाठीमागे कसला मोठा समुद्र आहे. हो मॅडम, कुठं आले आपण?
कोकण.
कोकण दिवेआगर.
दिवेआगर.
अरे यार, व्हिडिओची सुरुवात करायचीच राहिली. तर चला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. आम्ही निघालोय, जसं की शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितले होते मी, जसं की आमची 3 दिवसाची ट्रिप निघाली. 26 जानेवारीची सुट्टी आली आहे, सॅटर्डे संडे असं 3 दिवसाचा प्लॅन आहे आमचा आणि मस्त धमाल होणार आहे. आणि व्हिडिओ आपले आता एकामागे एक एकामागे येतील. शॉर्ट्स व्हिडिओ तर टाकणारच आहे मी, ते सुद्धा नक्कीच बघा. आणि बोला तुम्ही.
व्हिडिओला बघत राहा. दिवेआगरला चाललोय,
हा, आता हे पहिलं स्टॉप आहे, म्हणजे आम्ही सकाळी 7 वाजता निघालो होतो.
नाश्ता करायला थांबलोय.
तर इथं नाश्ता झाला, इडली वडा सांबर सगळं. 3 दिवस मस्त खूप मज्जा करणार आहे आम्ही. आणि व्हिडिओ एकामागे एक आता येणार आहे, थोडासा वेळ लागेल पण नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा आता कंटिन्यू करूया.
पाठीमागच्या जेवढ्या कार दिसायला लागल्यात ना, ह्या सगळ्या 3 दिवसाची सुट्टी लागली. 24 शनिवार, 25 रविवार, 26 जानेवारीची सुट्टी. हे सगळेजण कुठे निघाले? दिवेआगर, श्रीवर्धन, त्याच्यानंतर हरिहरेश्वर. आणि हे कसं आहे, पुणे आणि मुंबईसाठी हे सेंटर प्लेस आहे, एकदम सेंटरला येते. त्याच्यामुळं पुण्याची पब्लिक, मुंबईची पब्लिक, आता किती ट्रॅफिक लागणार माहिती नाही आम्हाला, किती वाजता पोहोचू हे पण माहिती नाही. चला मग निघूया. हॅलो,
हॅलो. हॅलो.
महेश गायकवाडच्या नावानं बुकिंग आहे बरं का आमची.
एक मिनिट हं.
आलोय आम्ही ॲक्च्युली लोकेशनवरती.
इथं बोलतायत ना ते,
अच्छा, एक मिनिट हं.
तेच आहेत का?
ते नाही.
श्रीवाला का?
हां, महेश गायकवाड, दोन फॅमिली आहे ना तुमचे?
हां, दोन फॅमिली.
हां,
हां हां, बरं, येते मी एक मिनटं बाहेर. कुठे नानाचं हॉटेलच्या समोर आलात ना?
ऋत्विक बिरजे खानावळ समोर आहे.
तेच आहेत कोण?
ते नाही,
नाही नाही, ते नाही.
बिरजे आहे ना त्याच्या, ते राईट साईडला का लेफ्टला बिरजे?
बिरजे आमच्या राईट साईडला आहे.
राईट साईडला दाखवतोय.
श्री म्हणून लिहिलंय.
राईटला ना, मग पुढे या, पुढे राईटला पंकज खान, पंकज हॉलिडे लागेल. त्याच्या पुढे अजून कंपाऊंड वॉल दिसते तुम्हाला, ती तिकडचं तिसऱ्या गेटजवळ या.
बस थांबली तिकडे का?
नानाच्या समोर या. हां, नानाच्या समोर या. मी येते बाहेर.
पंकज.
हो हो.
हां, त्याच्या पुढे या.
अच्छा, ना ना.
म्हणजे फोटो तसं दिसलं होतं ना मला ते समोरच जेवायचं.
हां हां, तेच वाटलं आपल्याला, तेच बोलायला लागत की वाटलं.
आलो बघा, नेक्सॉन आहे व्हाईट कलरची.
हो हो, आले मी, एक मिनटं चावी घेऊन येते पुढे.
हे काही मागे ते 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 किंवा हे असं
तर नाही आहे,
इकडचं असेल, ते तेच असेल.
रात्रीचा ड्रायव्हर चांगला होता नाही का?
थांबा, मी उतरतो खाली. ए बाळा, मला उतरू दे.
बाहेर थांबलेत का? हा, बाहेर थांबलेत का म्हणतो.
अरे आता
पोहोचलो आम्ही दिवेआगरला. थोडंसं जास्त फिरून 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 थकून गेलो. आज गर्दी असल्यामुळे ना लोक भरपूर आलेले. नानाच्या समोर आहे.
भूक लागली आता चांगलेच रे. आता नाश्ता करून बीचवरती जायचं आहे आम्हाला. सनसेट बघावं आणि थोडा वेळ थांबावं. ऑलरेडी उशीर झाला येते वेळी, कारण की रोड थोडासा चुकला होता. सकाळी लवकर निघालो 8 वाजता आम्ही, पण येते वेळी थोडासा रोड हे झाला म्हणून यायला सुद्धा लेट झाला. डायरेक्ट आम्हाला 3:30-4च वाजले पोहोचायला इथं. आणि त्याच्यामध्ये नाश्ता करून निघालो होतो आम्ही. जेवणाचं दुपारचं स्किप झालं आणि त्यातल्या त्यात प्रवास लांबचा सहन होत नाही, मला तर होतच नाही, वास येते त्याच्यामुळे मळमळ होतं. आणि आता नाश्ता बघू, नाश्त्याची काय सोय होते. नाश्ता करून इथून लगेच बीचवरती जायचं आहे. बीचवरती गेल्यावर बघू तिथला व्ह्यू कसा आहे ते. आणि उशीर होणार आहे आम्हाला रात्री आता बीचवर जायला, कारण की आता इथं नाश्ता करून नंतर बीचवरती जायला नंतर 5-5:30 वाजतील. फ्रेश वगैरे झालो आणि बीचवरती जेवण म्हणजे जेवणाचा रात्रीचा प्लॅन इथं सांगितले काकूजवळ. कोकणात येऊन मासे खायचं नाही असं तर शक्यच नाही, त्याच्यामुळे रात्री फिशचा बेत आहे. मासे घरगुती जेवण मस्तपैकी रात्रीचं जेवण आहे. आणि इथं सांगितले काकू दिसत आहेत ना, तिथं त्यांना जेवायला सांगितले, म्हणजे तिथंच राहतात त्या. आणि हे पूर्ण रिसॉर्ट आहे. काय झालं परी?
अरे
हा, झालं फ्रेश.
हे हे ओ मॅडम, लावला का कुलूप? हे आम्ही आलो इथं रिसॉर्टवरती, रूम बुक केली, सॉरी रूम लॉक केली आणि आता चाललोय समुद्रावरती.
बुक झाली आता लो.
आता समुद्रावरती जायचंय. श्रेया कुठे जायचंय?
श्रेया, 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 नीट
समुद्रावर. हा इकडे बघा, इकडे इकडे इकडे, हो काय हो काय हो काय हो काय हो काय, फुल एक्साइटमेंट समुद्रावरची. येस, हा बोला मॅडम.
काय नाही, आता मस्त. मी भिजायच्या हिशोबानं घातले नाही कपडे, उद्या भिजणार आहे. हे दोघं मायलेकर भिजणार पाणी.
तू फोटो काढायला आले, आम्ही भिजायला आलो.
हा, पूजा, पूजा, हा पूजा आज आजच्या व्हिडिओ मध्ये बोलणार आहे बरं. आधीच्या व्हिडिओ बोलली नव्हती, पण आजच्या बोलणार आहे. आणि मस्त दिसते जोडी. आमची ड्रेसिंग अशी झाली दोघींची. भिजायचं का? हा, सगळे बीचला निघाले माग सुद्धा. उद्या आमचं हा 2 मिनिटं लागते ना इथून. हा
हो, आपल्या रिसॉर्टवरून 2च मिनिटाच्या अंतरावर आहे. तिकडे आहे वाटायला लागले, तिकडे सगळे तिकडे चाललं.
मग गाडीत काही निघालो नाही आम्ही.
समुद्र कुठं आहे? मला समुद्रावर नाही पहिलं भिजायचं आहे मला. थांब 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 थांब, गाडी जाऊ दे.
पुढचा राईट टाका ना, पुढचा राईट टाका, पुढचा राईट.
पुढचा राईट आहे, तिकडून नाही करत.
यार
इकडून आहे पण छोटा आहे भरपूर.
कुठे?
हा, सगळे रस्ते इकडचे बीचवरच जाणार आहेत.
इकडे
नाही, तिकडनं जाऊ, सरळ बीचला जातो ना.
घ्या, पकडा.
घे ना.
आई, आता झालं की थोडा वेळ घेतलं तिथं.
शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस सुट्टी आल्यामुळं ना भयानक गर्दी आहे बीचवरती. हा भरपूर लोक. कसं आहे, Diveagar Pune आणि मुंबईपासनं एकदम सारख्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे सगळं <laughs> आपल्या गावाकडच्या भाषेत आहे, सगळा उताडा इकडेच राहते. <laughs> होय, गावाकडे सगळा उताडा इकडेच राहते. <laughs> होय मॅडम, हो मॅडम, समुद्र कुठं आहे?
काय समुद्र आहे तिकडे चालला गेला.
आम्हाला भिजायचं आहे समुद्रात. हा, आम्हाला समुद्रात भिजायचं आहे.
हा,
हा मग कसं एक 8 दिवसापूर्वी आम्ही प्लॅन बनवला होता दिवेआगरला यायचा. तसं तर मागच्या 15, 16, 17 अशा सुट्ट्या होत्या जानेवारीच्या, पण नाही येऊ शकलो. आणि मग लगेच लागून पुन्हा 24, 25, 26 आणि 27ची पण एक सुट्टी टाकली. आणि मग आम्ही ह्या दिवसात आलो इथं समुद्र किनाऱ्यावर. आता आमचा प्लॅन आहे
मोठी आहे गाडी साईड.
इकडे येतो. रस्ते खूप छोटे छोटे आहेत, यायला रस्ते खूप छोटे छोटे आहेत आणि मोठी गाडी घातली त्यांनी. आता हा रोड जातोय समुद्र किनाऱ्याला. Madam excited?
Excited मस्त. आता आज उद्या
ए श्रेयू, कुठं जायचं? समुद्र पाण्याला जायचंय.
एवढं प्रवासात दमून आलो होतो, पण इथं आल्यावर थकवा गेला. मस्त आता बीचवरचा वेगळाच नजारा.
तुम्ही बीचवर भिजायला येत नाहीये, तुम्ही फोटो सेशन करायला येताय.
गर्दी खूप आहे. सकाळी फोटो सेशन करायचं उद्या.
आणि बीचवर गेलं तर भिजायला जायचं तुम्ही.
हा.
मस्त माडाच्या बनातून चाललोय आम्ही. हे बघितलं का? हा गाणं आठवत आहे का नाही?
हा हा.
रुपेरी वाळूत माडाच्या बनात ये ना, आठवत आहे? मला तर वाटतं हे पण समुद्रात जाऊन आंघोळ करून आल्यात.
काय
हे पण समुद्रात जाऊन आंघोळ करून आल्यात मला वाटतं बीचवर.
बीचवर जाऊन त्याने मजा घेतात.
हा, बीचचा मजा सगळेजण घेतात. होय, बीचचा मजा सगळेजण घेतात. हा ए श्रेयू, श्रेयू इकडे बघ पिलो.
आता पोहोचलोय आम्ही बीचवरती आणि इथं पूर्ण बीचच्या बाहेर मार्केट आहे आणि इथं सगळं भेटून जाईल तुम्हाला. मोठी ती गोल टोपी, चष्मा, बेल्ट, शर्ट्स, बीचवर घालायची ड्रेसिंग पूर्ण, वन पीससुद्धा. ज्यांचा अचानक प्लॅन ठरलाय आणि वन पीस घालायची इच्छा राहून गेली त्याने इथं ड्रेस घेऊन ती त्यांची इच्छा पूर्ण करू शकता. ती सुद्धा इथं बीचवरती पूर्ण सोय आहे. खूप छान छान असे ड्रेस म्हणा किंवा वेगवेगळं काही लहान लेकरांसाठी सुद्धा सगळ्याच इथं काय म्हणतात छोटासा बाजार आहे. तर आम्ही आता तिकडं बीचच्या रस्त्याने चाललोय आणि आता हा पार्ट खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे सेकंड पार्ट लगेच येणार आहे. तर पुढचा पार्ट नक्की नक्की बघा, खूप धमाल आहे व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटसुद्धा करून सांगा, एखादा हाय तरी करा की कसे वाटले आमचे व्हिडिओ. बाय.